फक्त वांग्याची भाजी म्हटलं तरी खायचा कंटाळा येतो आणि नुसतं वरण म्हटलं तरीसुद्धा कंटाळा येतो, नको वाटतं असं जेवण. तर आज एकदम टेस्टी भन्नाट चवीचं सहज खाल्ल्या जाईल आणि कोणीही खाऊ शकेल इतकं चविष्ट असं कालवण आपण आज बनवतोय, म्हणजेच डाळ वांग बनवतोय. तर बघू शकता दिसायला अप्रतिम दिसतंय. तर चला लगेचच सुरुवात करूया बनवायला. इथे मी 4 वांगी घेतली, त्यासाठी एक वाटी भरून किंवा अर्धी वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि ही तुरीची डाळ ती आहे जी आहे ती घरचीच आहे. तिला स्वच्छ धुवून आता कुकरमध्ये शिजवायला टाकायचं आहे. त्यासोबतच वांगेसुद्धा मी ते कट करून घेतलेले आहे अशा प्रकारे आणि हे सुद्धा कुकरमध्येच डाळीसोबत शिजवायला टाकायचे आहेत. त्यासाठी वाटण करूया. तिथं 2 चमचे खोबरं घेतलं किसून, 2 हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर बारीक वाटण तयार करून घ्यायचं, थोडंसं किंचितसं पाणी टाकून अशा प्रकारे. त्यानंतर आपल्या डाळ आणि वांगंसुद्धा शिजत आहे इथे. तर त्यानंतर गॅस बंद करून घेतला, डाळ वांगं शिजलेलं आहे. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती. आता फोडणी तयार करायची. एकदा बनवून बघाच तुम्ही, खूपच टेस्टी बनतं. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. तेलामध्ये आता जिरे मोहरी टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. जिरे अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी होते. त्यानंतर यामध्ये लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे असंच तेलामध्ये. खूप टेस्टी चविष्ट भाजी तयार होते, एकदा बनवून बघा तुम्ही. आणि वांग काहींना वांग आवडत नाही तर काहींना तुरीची डाळीमुळे पित्त वगैरे होतं, त्यामुळे सुद्धा खाल्ली जात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा बनवून बघा, खूप चविष्ट होते, पित्तसुद्धा कमी होतं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी उभा पातळ चिरून घेतला, तो सुद्धा या फोडणीमध्ये टाकून घेतला. आता याला थोडा वेळ परतून घ्यायचं. लसूण थोडा ब्राउनिश कलर झालेला आहे, आता कांदासुद्धा परतून घ्यायचा. आणि कांदा परतत असताना गॅस कमी ठेवायचा, जेणेकरून कांद्याचा जो सुगंध आहे तो मस्त सगळी फोडणीमध्ये पसरेल. त्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता हे सुद्धा यामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि 2 चमचे खोबरं घेतलं होतं मी किसलेलं, तर हे सुद्धा या वाटणामध्ये आपल्याला परतून घ्यायचं. आणि वांग्यामुळे ह्या वरणाची डाळीची चव आहे ती खूप छान लागते. तुम्ही कधी बनवलं नसेल तर एकदा बनवून बघा. आणि पित्ताचा जो त्रास होतो तो सुद्धा कमी होतो, वांग्याची चवसुद्धा जास्त जाणवत नाही, एकदम टेस्टी भन्नाट चवीचं लागतं. त्यानंतर या फोडणीमध्ये परतून झाले की अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, गरम मसाला टाकून घेतला 1 चमचा. आणि हे चमचे जे आहे तो मसाल्यातलाच आहे. त्यानंतर थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतला आणि याला परतून घ्यायचं आता थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर फोडणीतलं तेल सगळं बाहेर आलं म्हणजे आपला मसाला एकदम व्यवस्थित परतलेला आहे. आता जे आपण डाळ आणि वांगं शिजून घेतलं ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचं. तर आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं. अगोदर मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये आणि नंतर मग जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेऊ शकता. तर एकदम भन्नाट अशा चवीचं त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जेवढं पाणी आपल्याला पातळ घट्ट कसं हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. तर पाणीसुद्धा टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं यामध्ये आणि आपलं मस्त डाळ वांगं इथे शिजवून घ्यायचं. शिजवून म्हणजे उकळून घ्यायचं, शिजलेलं ऑलरेडी आहे ते. मीठ टाकून घेतलं आहे. आता मस्त कमी गॅसवरती थोडा वेळ उकळून घ्यायचं. मग त्यामुळे फोडणीची चव मस्त डाळीमध्ये आणि वांग्यामध्ये उतरेल आणि छान चविष्ट लागेल. भातासोबत तर खूपच छान लागतं, चपातीसोबत भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर आता आपल्या डाळ वांग्याला मस्त उकळी फुटलेली आहे आणि खूपच छान दिसत आहे. तर बघू शकता वांगं मस्त दिसतं यामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला डाळ वांग्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. एकदम सोप्या पद्धतीने अशा आपल्या रेसिपी असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारचं डाळ वांगं एकदा बनवून बघा. बघू शकता किती छान दिसत आहे, मस्त भातासोबत खूपच छान लागलं. तर चला आता प्लेटमध्ये भात घेऊयात आणि त्यावरती मस्त डाळ वांगं टाकून मस्त खाऊयात. मस्त वाफाळतं गरमागरम पावसाळ्यामध्ये तर झक्कास बेत असतो. बघा तुम्ही, खूपच छान झालेलं आहे. तर स्वस्त रहा, मस्त रहा आणि मेन म्हणजे हेल्दी हेल्दी खात रहा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.